नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर हा लॉंग व्हिडिओ येतोय, कारण मी बरेच दिवस झाले लॉंग व्हिडिओ अपलोडच केला नव्हता. कारण मी शॉर्ट्सच अपलोड करत होते, रील्सच अपलोड करत होते. कारण काय होतं, एक लॉंग व्हिडिओ बनवण्यासाठी ना बरीच मेहनत लागते. म्हणजे व्हिडिओ शूट करणे, स्क्रिप्ट लिहिणे, त्यासोबतच त्यानंतर एडिटिंग करणे त्याचं, आणि प्लस तो अपलोड करणे, या सगळ्यामध्ये बराच वेळ जातो. म्हणून मी शक्यतो शॉर्ट्स व्हिडिओ आणि रील्स इंस्टाग्रामवर हेच अपलोड करत होते. तर आता माझ्याकडे वेळ आहे, कारण अंश गावी गेला आहे, मग म्हटलं चला एक लॉंग व्हिडिओच बनवूयात. आणि या व्हिडिओसाठी खूप सारे कमेंट तुमचे याआधीच आले होते, तर हा व्हिडिओ ॲक्च्युली लेट झाला आहे, त्यासाठी सॉरी. तर मी म्हटलं तर चला आज हाच शूट करून घेऊया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझी delivery story, म्हणजे माझ्या डिलिव्हरीचा दिवस कसा होता, त्या दिवशी काय काय घडलं, माझं बाळ कसं जन्माला आलं, हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि खूप इंटरेस्टिंग आहे, कारण कोणाला माहीत नसेल तर सांगते की माझी जी डिलिव्हरी आहे ती सी सेक्शन झाली आहे, म्हणजे सिझेरियन. परंतु normal delivery आणि सी सेक्शन या दोन्हीसाठी जो प्रवास असतो, जे पेन सहन करावं लागतं, म्हणजे नॉर्मल डिलिव्हरीमध्ये लेबर कशा पद्धतीने येतात, कसे ते किती पेनफुल असतात, कसे येतात, हे सगळं मी सहन केलं आहे. त्यासोबतच सिझेरियन डिलिव्हरीमध्ये जी प्रोसेस असते, स्टिचेस पडणे किंवा त्याच्यानंतरचा त्रास वगैरे, हेही मी सहन केलं आहे. सो दोन्ही गोष्टींचा एक्सपिरियन्स मला एकाच डिलिव्हरीमध्ये आलेला आहे, त्यामुळे माझी ही स्टोरी खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. त्यासोबतच या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा काही, म्हणजे माझ्या एक्सपिरियन्सनुसार अशा काही टिप्स पण मिळतील तुम्हाला की तुम्ही ही गोष्ट करू नका, म्हणजे जी चूक मी केली ती तुम्ही तुमच्या डिलिव्हरीमध्ये करू नका. आणि म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता. आणि अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. बरेच लोक काय होतं, व्हिडिओ पाहतात पण व्हिडिओला लाईक करत नाहीत किंवा सबस्क्राईब करत नाहीत, तर प्लीज असं करू नका, ते करा. ते केल्यानंतर खूप जास्त मोटिवेशन मिळतं नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी. चला तर आपण स्टोरी सुरू करूया. तर माझी जी प्रेग्नन्सी होती ही कोविडमध्ये होती. म्हणजे माझा मुलगा आता चार वर्षाचा झालेला आहे पूर्ण, आणि माझी प्रेग्नन्सी पूर्ण कोविडमध्ये गेली. म्हणजे माझी न्यूज ज्या दिवशी मला समजली तो दिवस होता तेवीस मार्च दोन हजार वीस. या दिवशी मला माझी न्यूज समजली आणि लॉकडाऊन हे त्याच्या एक दिवस आधी चालू झालं होतं. म्हणजे लॉकडाऊनच्या दुसऱ्या दिवशी मला माझी न्यूज समजली, त्यामुळे माझी पूर्ण प्रेग्नन्सी ही या कोविडमध्येच गेली. त्यानंतर मी सातव्या महिन्यामध्ये माहेरी गेले आणि पुढची ट्रीटमेंट तिथे घेतली. प्रेग्नन्सीची जी माझे नऊ महिने होते तेही थोडे चांगले, थोडे खडतर असेच गेले. जर तुम्हाला ती स्टोरी ऐकायची असेल तर कमेंट करून सांगा, मी त्याचा देखील व्हिडिओ बनवेन. बट आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त डिलिव्हरीचा दिवस कसा होता आणि काय काय कॉम्प्लिकेशन्स आले हेच पाहणार आहोत. तर काय झालं, मला जी डॉक्टरने डेट दिली होती, ड्यू डेट जी देतात आपल्याला, ती नऊ महिने नऊ दिवसाची असते. माझे नऊ महिने तेवीस नोव्हेंबरला संपत होते आणि त्याचे पुढचे नऊ दिवस म्हणजे माझी डेट जी होती ती जवळपास दोन डिसेंबरला माझे नऊ महिने नऊ दिवस पूर्ण होत होते आणि माझी ती ड्यू डेट होती. सो काय झालं होतं, त्यावेळी कोविडचं वातावरण होतं आणि हॉस्पिटल्समध्ये काय होतं की रूल होता, जेव्हा कोणतंही पेशंट, जेव्हा तुम्हाला लेबर पेन चालू झाले आणि तुम्ही हॉस्पिटलमध्ये जर पेशंटला घेऊन आलात तर आम्ही त्या पेशंटला हात लावू शकत नाही जोपर्यंत त्याची कोविड टेस्ट होत नाही. आणि कोविड टेस्ट होऊन त्याची पॉझिटिव्ह जर रिपोर्ट, त्याचा जर रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तरच आम्ही त्या पेशंटला हात लावणार, असा हॉस्पिटलचा रूल होता. त्यामुळे आमच्या डॉक्टरने आम्हाला काय सजेस्ट केलं की तुमच्या जे बाळाचं वजन जे आहे ते योग्य पद्धतीने आहे, त्यासोबतच वाढ बाळाची योग्य पद्धतीने झालेली आहे आणि आता तुमचे नऊ महिने पूर्ण होण्यासाठी दोन दिवस बाकी आहेत, तर तुम्ही ॲडमिट व्हा, कोविड पहिले कोविड कोविड टेस्ट करा, त्यानंतर जर ती निगेटिव्ह आली तर तुम्ही ॲडमिट व्हा आणि त्यानंतर आपण इंड्यूस लेबर करू. इंड्यूस लेबर करू म्हणजे कृत्रिम कळा ज्या येतात ते करू आणि त्यानुसार तुमची डिलिव्हरी होईल. तर आम्ही थोडंसं कन्फ्युजनमध्ये होतो की खरंच हे करायला हवं का नको, म्हणजे यामुळे असं तर होणार नाही ना की सिझेरियनच करावं लागेल, normal delivery होणार नाही वगैरे, असे काही प्रश्न पडले आम्हाला. आणि आम्ही ते डॉक्टरांना विचारले देखील. तर डॉक्टरांचं असं म्हणणं होतं की असं काही नसतं, नॉर्मल डिलिव्हरीच होते, कधीतरी जर काही कॉम्प्लिकेशन्स आले तरच सिझेरियन होतं, पण शक्यतो नॉर्मल डिलिव्हरी होते या प्रोसेसमध्ये सुद्धा. सो आम्ही थोडं विचार केला की डॉक्टरांच्या सल्ल्याने जाणं हे कधी पण चांगलं, म्हणून आम्ही इंड्यूस लेबर करण्याचा निर्णय घेतला. आणि बरेच नातेवाईक किंवा इतर जे लोक होते ते आम्हाला सांगत होते की नॉर्मल कळा येण्याची वाट पहा, डॉक्टरांचं पूर्णपणे ऐकू नका. पण कोविड होता आणि त्यामुळे भीती पण होती. सपोज जर काही दिवसानंतर आपण डॉक्टरांचं नाही ऐकलं आणि काही दिवसानंतर जर कॉन्ट्रॅक्शन चालू झाले आणि त्यावेळी जर कोविड टेस्ट केलेली नसेल किंवा जरी केलेली असेल आणि तरी समजा निगेटिव्ह आली किंवा काही अजून काही इश्यू झाला तर मग खूप भयानक असेल पुढची सिच्युएशन. म्हणून आम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने जाण्याचं ठरवलं. तर कोविड टेस्ट केली. कोविड टेस्टचा जो कालावधी असतो तो सहा दिवसाचा असतो. म्हणजे टेस्ट केल्यानंतर सहा दिवस जर पॉझिटिव्ह नाही आली म्हणजे निगेटिव्ह आली तर तुम्ही ओके आहात, सहा दिवसानंतर पुन्हा करावी लागते, अशी प्रोसेस होते. आम्ही टेस्ट केली, ती निगेटिव्ह आली आणि मग मी बावीस तारखेला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. रात्री जवळपास सात वाजता आम्ही संध्याकाळी गेलो. त्यानंतर त्यांनी बी पी वगैरे चेक केला, जे नॉर्मल प्रोसिजर असते स्टार्टिंगची ती केली. त्यानंतर रात्रीच्या काहीतरी दहा वाजले आणि मला झोपायला सांगितलं त्यांनी. बट हॉस्पिटल, एकतर हॉस्पिटल आणि नवीन ठिकाण याच्यामुळे मला झोपच येत नव्हती. मी झोपूच शकले नाही, मी जागीच होते आणि झोपण्याचा ट्राय करत होते, बट झोप नव्हती लागत. कारण काय झालं होतं की माझ्या थर्ड ट्रायमेस्टरमध्येच मला झोप ही कमी येत होती. म्हणजे असं म्हणतात की म्हणतात ॲज इन मी नेटवर वाचलं होतं की प्रेग्नन्सीनंतर तुम्हाला बाळासाठी जागावं लागतं, म्हणून प्रेग्नन्सी जेव्हा चालू असते तेव्हाच आपली बॉडी तुम्हाला पुढच्या गोष्टीसाठी प्रिपेअर करत असते, म्हणजे बाळासाठी पुढे जागावं लागणार आहे, म्हणून आत्ताच तुमची बॉडी तुम्हाला रात्रीची जर जाग आली वगैरे तर तुम्हाला जागा ठेवते, जेणेकरून सवय व्हावी म्हणून. आणि मला हीच गोष्ट माझ्यासोबत होत होती. मला झोप एकदा जर माझी झोप मोड झाली रात्रीची तर मला झोप येत नव्हती आणि तिथे तर हॉस्पिटल होतं त्यामुळे मला तर अजिबातच झोप येत नव्हती, मी झोपलीच नाही. त्यानंतर बारा वाजता मला जे डॉक्टर होते त्यांनी लेबर रूममध्ये बोलवलं. तिथे एक पेल्विक एक्झामिनेशन जे असतं ते केलं आणि त्यामध्ये चेक केलं की माझं सर्विक्स किती ओपन झालेलं आहे. तर माझं सर्विक्स ओपन झालेलं नव्हतं आणि माझ्यासोबत अजून एक मुलगी होती सेम, तिची प्रोसिजर म्हणजे तिच्यासोबत बोलल्यानंतर मला हे समजलं की तिची cervix already two centimetre open होती आणि म्हणून तिला सेम माझ्यासारखंच इंड्यूस लेबर देणार होते, सेम प्रोसिजर जी माझ्यासोबत होणार होती. आणि त्या रूममध्ये देखील आम्ही दोघीच होतो, दोन बेडचा तो रूम होता आणि आम्ही दोघी त्या रूममध्ये होतो आणि आमचे पॅरेंट्स होते. त्यानंतर जेव्हा बारा वाजता आमच्या दोघींनाही त्या लेबर रूममध्ये घेऊन गेले, सुरुवातीला पेल्विक एक्झामिनेशन केलं, तिथे माझी सर्विक्स ओपन नव्हती. सो एक जेल असतं ते तिथे ते टाकतात किंवा तिने डॉक्टरने पेल्विकच्या इथे एक लिक्विड सोडलं, जेणेकरून जी सर्विक्स असते आपली ते लिक्विड किंवा ते जेल काय करतं की सर्विक्स जी असते तिला सॉफ्ट करतं, तिला सॉफ्ट करतं आणि हळूहळू ओपन करायला मदत करतं. ही प्रोसेस असते त्याची. तर ही गोष्ट आमच्या दोघींसोबत पण केली. त्यानंतर आम्हाला झोपायला पुन्हा रूममध्ये पाठवलं. तेव्हा काहीही कॉन्ट्रॅक्शन काही येत नव्हते, आम्ही रिलॅक्स होतो, बट झोप काही लागत नव्हती. पुन्हा सकाळी सहा वाजे वाजता आम्हाला पुन्हा लेबर रूममध्ये बोलवलं. मी तेव्हा जागीच होते तोपर्यंत आणि लेबर रूममध्ये मला बोलवल्यानंतर पुन्हा पेल्विक एक्झामिनेशन केलं. तेव्हाही माझी सर्विक्स ओपन झालेली नव्हती. तेव्हा तिने जे जेल होतं ते पूर्ण तिथे इन्सर्ट केलं आणि त्यानंतर तिने मला सांगितलं की थोड्या वेळातच तुम्हाला कॉन्ट्रॅक्शन स्टार्ट होते. आणि मग मी माझ्या रूममध्ये आले आणि हळूहळू थोड्या थोड्या वेळानंतर कॉन्ट्रॅक्शन जे होते ते स्टार्ट झाले. सुरुवातीला खूप कमी येत होते, थोडंसं पेन होत होतं, नंतर मध्ये थोडासा गॅप जात होता, पुन्हा थोडंसं पेन व्हायचं, पुन्हा गॅप जात होता, म्हणजे मी सहन करू शकेन इतकं होत होतं. हळूहळू हळूहळू हळू ते पेन थोडंसं वाढायला लागलं आणि जे कॉन्ट्रॅक्शन होतात कॉन्ट्रॅक्शन जे होते ते त्यातला गॅप जो होता तो कमी व्हायला लागला, म्हणजे थोडेसे लवकर यायला लागले हळूहळू. त्यानंतर मला काहीच खाण्याची इच्छा होत नव्हती. म्हणजे खाय म्हणजे नॉर्मली आपला ब्रेकफास्टचा जो टाईम असतो तो आठचा असतो, सो तोपर्यंत तर काही खाल्लं नव्हतं. आणि रात्री मी जेवले होते, झोप पूर्ण झाली नव्हती. आणि थोडा थोडा वेळानंतर जेव्हा ते कॉन्ट्रॅक्शन हळूहळू वाढायला लागले तसं मला थोडंसं पेन व्हायला लागलं. मी थोडं चालण्याचा प्रयत्न केला. आम्ही चालत होतो, ती मुलगीही चालत होती, मीही सेम, आम्ही चालत होतो. त्यानंतर थोडं थोडं बॅक पेन व्हायला लागलं आणि बॅक पेन व्हायला लागलं आणि बट मी ठीक होते, इतका काही प्रॉब्लेम नव्हता. आणि मग थोड्या वेळानंतर मला उलटी झाली, म्हणजे जवळपास एक नऊ वाजता मला पहिली उलटी झाली. मला I think ते जे जेल होतं त्यामुळे किंवा जी पण काही प्रोसेस होती ते सहन झालं नसावं आणि त्यामुळे मला उलटी व्हायला लागली. त्यानंतर मला पाणी जरी पिलं तरी मला उलटी होत होती, ज्यूस पिला तरी उलटी होत होती. माझी बहीण होती माझ्यासोबत, त्यासोबत माझी आई होती. ते लोक मला थोडा थोडा वेळ तर काहीतरी पिण्यासाठी देत होते, बट मला ते जातच नव्हतं, मला उलटी येत होती. आणि मध्ये मध्ये ते पेल्विक एक्झामिनेशन करण्यासाठी यायचे डॉक्टर. ते तर खूप जास्त पेनफुल असतं जेव्हा तुम्हाला पेन होतं आहे आणि अशामध्ये जेव्हा ते एक्झामिनेशन करतात ते अजून पेनफुल असतं. त्यासोबतच जे बाळाचे जे हार्टबीट असतात तेही चेक करण्यासाठी येतात. तुम्हाला असं बेल्ट लावून चेक केलं जातं जेणेकरून बाळाचे हार्टबीट ओके आहेत की नाही. तर ते सर्व करण्यासाठी डॉक्टर्स येत होते, ते चेक करत होते आणि बाळाचं हार्टबीट्स वगैरे ओके होते, काहीच प्रॉब्लेम नव्हता. जसं जसे कॉन्ट्रॅक्शन पुढे पुढे जात होतं तसं तसं पेन वाढायला लागलं, खूप जास्त पेन येत होतं आणि ते पेन मला सहन होईनासं झालं. म्हणजे हळूहळू हळू खूपच जास्त पेन होतंय असं मला वाटायला लागलं आणि मी झोपले बेडवर आणि मी बराच वेळ मग झोपूनच होते. त्यानंतर मला उठून चालणे ही प्रोसेससुद्धा माझ्याच्याने होत नव्हती. मी झोपून राहाय झोपूनच होते आणि म्हणजे झोपून म्हणजे झोप नव्हती लागत बट लोळत होते. आणि मग मला जेव्हा कॉन्ट्रॅक्शन यायचं तेव्हा बॅकमध्ये खूप जास्त पेन व्हायचं आणि मग माझ्या आई माझी पाठी माझी पाठीला असं चोळायची जेणेकरून मला ते रिलीफ वाटायचं. आणि हळूहळू हळूहळू पेन वाढत गेलं वाढत गेलं. त्याच्यानंतर पेल्विक एक्झामिनेशन करायला डॉक्टर आले जवळपास एक एक वाजता आणि तेव्हा त्यांनी चेक केलं तर माझं सर्विक्स वन सेंटीमीटर ओपन झालं होतं. त्यासोबतच ती जी दुसरी मुलगी होती तिचं त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त ओपन झालं होतं, कारण तिचं ऑलरेडी टू सेंटीमीटर होतं, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त ओपन झालं होतं. सेम कॉन्ट्रॅक्शन दोघींनाही येत होते.
मी खूप जास्त रडायला लागले होते, मला सहन होत नव्हतं ॲक्च्युली. कारण माझ्या मते जे कॉन्ट्रॅक्शनचं जे पेन असतं ना ते खूप जास्त असतं, म्हणजे खूपच जास्त असतं. आणि मी ना ऑलरेडी हॉस्पिटल ह्या गोष्टीला म्हणजे खूप घाबरते. मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होणं माझ्यासाठी खूप जास्त भयानक आहे. म्हणजे मला मी सगळं सहन करू शकते, इतर कोणतेही प्रॉब्लेम्स, बट मी स्वतः हॉस्पिटलमध्ये आहे आणि ते काही जे दिवस घालवायचे आहेत हॉस्पिटलमधले ते माझ्यासाठी होत नाही, ते माझ्यासाठी सगळ्यात वर्स्ट आहे. हां, आणि मी हॉस्पिटल मला आवडतच नाही कधी पण. हां, बाकीचे इतरांचे आजार, इतरांची काळजी घेणे किंवा अजूनही कोणतं वेगळं कारण असेल तर मी ते सगळं सहन करेन, पण हॉस्पिटल मला सहन होत नाही. म्हणजे मी नॉर्मली हॉस्पिटलमध्ये जाऊ शकते, पण जेव्हा स्वतः स्वतः ॲडमिट आहात तुम्ही तर ते सहन करणं खूप मुश्किल आहे. सो त्यामुळे मला बहुतेक ते जास्तच वाटत होतं आणि ते पेन पण मला जास्त वाटत होतं. खूप सारे बुक्स मी वाचले होते, त्याच्यानंतर खूप सारे व्हिडिओज पाहिले होते की जेव्हा तुम्हाला कॉन्ट्रॅक्शन येतं तेव्हा ब्रिदिंग एक्सरसाइज करायच्या असतात किंवा चालायचं असतं, ह्या सगळ्या ज्या एक्सरसाइज होत्या त्या करायच्या असतात. ते करण्याचं मी ट्राय कर करायला जरी घेतलं तरी ते माझ्याच्याने होत नव्हतं, कारण मला पेनच खूप जास्त होत होतं. त्यानंतर संध्याकाळचे चार वाजले आणि ती जी माझ्यासोबतची मुलगी होती तिला लेबर रूममध्ये घेऊन गेले आणि तिची डिलिव्हरी झाली. तिला आणि हे समजल्यानंतर माझी डिलिव्हरी अजून झाली नाही आहे, मला तर पेन सेमच होतं आहे, तरीही डिलिव्हरी झाली नाही. दोघींना सेम एकाच वेळी दिले आणि एकाच वेळी लेबर पेन स्टार्ट झाले तरी माझी होत नाही आहे म्हटल्यानंतर मी थोडीशी अजून घाबरले की का होत नाही. डॉक्टरांनी पुन्हा बेबीचे हार्टबीट वगैरे चेक केले, त्यामध्ये हार्टबीट नॉर्मल होते. डॉक्टरांनी सांगितलं की काही वेळात आपण पुन्हा एकदा चेक करू. मग पुन्हा पाच वाजता त्यांनी पुन्हा पेल्विक एक्झामिनेशन केलं आणि त्याच्यामध्ये समजलं की माझी सर्विक्स जी आहे ती फोर सेंटीमीटर ओपन झाली होती. आता फोर सेंटीमीटर ओपन झाली आहे आणि तिने डॉक्टरांनी मला सांगितलं, मा मला आणि माझ्या पॅरेंट्सला की सर्विक्स जी आहे ती आपल्याला जितकी हवी तितकी ओपन झालेली नाही आहे, त्यामुळे आपण आता हीच प्रोसेस कंटिन्यू ठेवू आणि जर असंच तुम्हाला पेन होत राहील आणि सपोज आणि जर स उद्या सकाळी पहाटे सहा वाजेपर्यंत जर तुमची डिलिव्हरी झाली नाही किंवा सर्विक्स अजून ओपन झालं नाही तर सेम प्रोसेस जी आज केली म्हणजे जेल ते पुन्हा उद्या सकाळी सहा वाजता तुम्हाला पुन्हा इन्सर्ट केलं जाईल आणि थोड्या वेळात पुन्हा अजून तुमचे कॉन्ट्रॅक्शन वाढतील आणि डिलिव्हरी तुमची होईल. बट आत्ता सध्या वाजलेत पाच, उद्या सकाळचे सहा म्हणजे अजून बारा तास तेरा तास, जवळपास तेरा तास अजून हे पेन सहन करायचं, तोपर्यंत डिलिव्हरी होणार नाही. आणि त्यानंतर पुन्हा सेम प्रोसेस करणार आणि मग कधी होईल याचीही एक्झॅक्ट टायमिंग त्यांच्याकडे नव्हतं. सो मी त्या गोष्टीला अजून घाबरले.
आणि मला अजूनच या गोष्टीची भीती वाटत होती की यातून मला सुटका द्या, मला असं वाटत होतं. आणि मी जवळपास सहा वाजता डॉक्टरांना, डॉक्टर जेव्हा व्हिजिटला आले तेव्हा मी त्यांना सांगितलं की मला हे सहनच होत नाही आहे, माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे गेलेलं आहे पेन, कारण मला पेन खूप जास्त होत होतं. म्हणजे जितकं तुम्ही विचार करू शकता, सकाळी सहाला मला पेन स्टार्ट झालं होतं, ते संध्याकाळचे सहा वाजले, तरीही माझी डिलिव्हरी झालेली नाही आहे. माझं सर्विक्स फक्त फोर सेंटीमीटर ओपन झालं आहे, पण माझं पेन जे आहे ते खूप जास्त होतं आहे. तर मी पूर्ण म्हणजे हेल्पलेस झाले होते आणि मला ते पेन सहन होत नव्हतं. सो मी डॉक्टर सो मी डॉक्टरांना जेव्हा ते व्हिजिटला आले तेव्हा मी त्यांना सांगितलं, विचारलं की यावरती काही वेगळं सोल्युशन आहे का, म्हणजे आपण काय करू शकतो लवकर, आपण आपण काय करू शकतो लवकर डिलिव्हरी होण्यासाठी. तर डॉक्टरांनी मला सांगितलं की यावरती काही ऑप्शन नाही, हाच एक ऑप्शन आहे की सकाळी सहाला आपण पुन्हा इंड्यूस करणार. सो मी म्हटलं की नाही होऊ शकत, मला हे सहन होणार नाही, तुम्ही सी सेक्शन करा प्लीज आणि हे पेन थांबवा. आणि मग त्याच्यासाठी परमिशनची गरज होती माझ्या हस्बंडची, बट आता ते नव्हते, ते त्यांच्या मम्मी पप्पांसोबत इथे मुंबईमध्ये होते आणि माझे मम्मी पप्पा होते. सो त्यांची परमिशन घेतली गेली, त्यांचे जे पेपरवर्कची जी प्रोसेस असते ती घेतली गेली, ती झाली आणि मग डॉक्टरांनी सी सेक्शनचा डिसिजन घेतला आणि सी सेक्शन केलं. सी सेक्शन केलं. जवळपास ज्या त्या लेबर त्या रूममधून जे वॉर्ड होता, म्हणजे ओ पी डी जे वॉर्ड होता जिथे सी सेक्शन केलं जातं, त्या वॉर्डमध्ये मी चालत एकटीला जायचं होतं मला आणि ते इतकं दूर वाटलं मला, माझ्यासाठी खूप म्हणजे थोडासाच अंतर होतं पण मला इतकं पेन होतं की मी अक्षरशः रडत रडत त्या रूमपर्यंत गेले. आणि तिथे गेल्यानंतर क जेव्हा त्यांनी ते इंजेक्शन दिलं, जे तुम्हाला पाठीमध्ये इंजेक्शन दिलं जातं, ते इंजेक्शन दिल्यानंतर मला हळूहळू भूल चढली आणि त्यानंतर माझं पेन थांबलं. पेन थांबल्यानंतर ते बी पी वगैरे सर्व मशीन्स वगैरे लावतात आणि मला झोप लागली. लिटरली मी झोपले होते, कारण मी रात्रभर झोपले नव्हते, त्याच्या आदल्या दिवशीही झोपलेले नव्हते की ह्या सगळ्या भीतीमुळे, आणि पूर्ण दिवस तर माझा पेनमध्ये गेला होता, त्यामुळे मला झोप लागली. त्यानंतर डिरेक्टली मला डॉक्टरांनी उठवलं. बाळाचा जेव्हा बाळ जन्माला आलं तेव्हा बाळाचा आवाज ऐकण्यासाठी मला डॉक्टरांनी उठवलं आणि बाळाचा मी आवाज ऐकला आणि मी विचारलं की काय झालंय, तर डॉक्टरांनी मला सांगितलं नाही की तुम्हाला दुसरे डॉक्टर सांगतील असं सांगितलं. आणि त्यानंतर मी पुन्हा झोपले. पुन्हा झोपल्यानंतर मला डिरेक्टली नऊ वाजता मी शुद्धीवर आले आणि मग मला माझी आई आली, माझे पप्पा, माझी बहीण सगळे आले आणि मी त्यांना विचारलं की काय झालं आहे. तर मला ॲक्च्युली मुली खूप जास्त आवडतात. सो मी विचारलं की काय झालं आहे, तर माझी आई बोलली की तुला काय हवं होतं, तर मी म्हटलं मला मुलगी हवी होती. तर ती बोलली मुलगा झाला आहे बट. आणि कारण माझ्या घरच्यांची सगळ्यांची इच्छा होती की मुलगा व्हावा, सो ते लोक खूप खुश होते. आणि मी पण जेव्हा बाळाला पाहिलं ना तेव्हा सगळं जे दिवसभराचं पेन होतं ना ते एकीकडे आणि बाळाला पाहण्याचा आनंद तो एकीकडे. म्हणजे मी त्या बाळाला पाहिल्यानंतर दिवसभराचं सगळं जे घडलं होतं ते विसरून गेले आणि मी रडायला लागले. ॲक्च्युली मी रडायला लागले आणि माझे पप्पा होते तिथे की मला समजत होते की रडू नको. माझे पप्पा होते तिथे आणि मला ते समजत होते की तू रडू नकोस, बाळ सुखरूप आहे, तू देखील सुखरूप आहेस, काहीच प्रॉब्लेम झालेला नाही आहे. आणि तरीही ते रडू येत होतं आणि हळूहळू मी शांत झाले सगळ्यांनी बोलल्यानंतर. त्यानंतर एक आईपणाची जी भावना असते ना ती तेव्हा आली. माझ्या बहिणीने माझ्या बाजूलाच बाळाला झोपवलं होतं एकाच बेडवर आणि मला असं वाटत होतं की यार माझं बाळ पडेल. मी त्याला बोलत होते अगं तू तिला त्याला उचल तिथून, कारण पडेल तो. तर ती हसली खूप जास्त आणि ती म्हणाली की अगं बाळ आत्ताशी काही तासांचं आहे, इतकं छोटं बाळ इतकं हलत नाही की ते खाली पडेल. <laughs> आणि त्यानंतर आम्ही दोघेही हसलो आणि मग हळूहळू माझी जी भूल होती ती पूर्णपणे उतरायला लागली. आणि सकाळी उठल्यानंतर डॉक्टरांनी मला ब्रेस्टफीड करायला सांगितलं. तेव्हा मा तेव्हा मी झोपूनच होते कारण मला बसायचं नव्हतं. तेव्हा झोपूनच आम्ही बाळाला ब्रेस्टफीड करण्याचा प्रयत्न केला. सुरुवातीला तर मिल्क येतच नाही, बट जे चीक जो असतो तो जर थोडासा आला तर तो बाळासाठी खूप चांगला असतो, म्हणून ते देण्यासाठी डॉक्टरांनी सांगितलं. आम्ही जस्ट बाळाला ब्रेस्टला लावलं, दूध आलं नाही, बट त्याला एक प्रॅक्टिस होण्यासाठी. त्यानंतर त्याला फॉर्म्युला फीड चालू होता. माझी बहीण त्याला फॉर्म्युला फीड फॉर्म्युला बनवून फीड करत होती. त्यानंतर मला बेसिक जे पदार्थ असतात ते काही खायला दिले होते, म्हणजे डाळ भात वगैरे असं हलकं अन्न नॉर्मली खायला दिलं होतं. मग नंतर डॉक्टरांनी मला उठून बसायला सांगितलं. त्यानंतर थोड्या वेळानंतर मला थोडंसं चालायला सांगितलं वगैरे. असं करत करत दुसऱ्या दिवशीच्या रात्रीपर्यंत मी थोडीशी नॉर्मल झाले आणि मला वॉशरूमला जायला सांगितलं. त्यानंतर वॉशरूमला जायला सांगितलं, कारण बऱ्याच वेळा काय होतं की नॉर्मल सी सेक्शननंतर तुम्हाला कॉन्स्टिपेशन होतं. जोपर्यंत तुमचा फर्स्ट जे स्टूल असतं म्हणजे फर्स्ट पॉटी ती जोपर्यंत नॉर्मली येत नाही तोपर्यंत तुम्हाला डिस्चार्ज हा मिळत नाही. डॉक्टर येऊन विचारतात तुमचे जो तुमचा जो फ्लो असतो म्हणजे ब्लिडिंग ते देखील चेक करतात आणि त्यासोबतच तुम्हाला पॉटी झालेली आहे की नाही नॉर्मली हे देखील विचारतात. ज्यांना झालेली नाही त्यांना ट्रीटमेंट केली जाते, ज्यांना नॅचरली झालेली असते त्यांच्यासाठी पुढच्या ज्या प्रोसेस असतात अन्न खाण्याच्या ते दिलं जातं. म्हणजे जसं की तुम्ही चपाती खाऊ शकता, भाकरी खाऊ शकता असं. पण जोपर्यंत जर काही झालं नाही तर तुम्हाला मेडिसिन्स वगैरे दिले जातात. हां, सो माझ्या बाबतीत थोडा वेळ त्या त्यावेळी मला नाही झाली पॉटी, पण थोड्या वेळानंतर एक दोन तासानंतर झाली नॉर्मली. आणि मग मला थोडंसं चालायला सांगितलं, त्यानंतर ब्रेस्टफीड करायला सांगितलं, हळूहळू दूध यायला लागलं. पण एक प्रॉब्लेम झाला की जेव्हा फर्स्ट टाईम दूध येतं ना ॲक्च्युअलमध्ये, तेव्हा तुमचे जे ब्रेस्ट असतात ते हेवी होतात. आणि ही जी हेवी होण्याची जी प्रोसेस होती ना, त्यामध्ये मला खूप जास्तच हेवी हेवी वाटायला लागलं. आणि हे माझ्यासोबत झा आता ही पहिलीच वेळ होती ना माझी, सो मला हे समजलं नाही की असं का हेवी हेवी वाटतंय. आणि मी डॉक्टरांना म्हटले, आणि मुळात काय झालं होतं की तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओज किंवा खूप साऱ्या स्टोरीज ऐकलेल्या असतात की ब्रेस्टमध्ये गाठी होतात दुधाच्या वगैरे वगैरे. मला असं वाटायचं यार तसं तर काही झालं नाही ना, कारण मी जेव्हा हात लावून पाहते मला पेन होत होतं. सो मी डॉक्टरांना तसं सांगितलं की असं होतंय. डॉक्टरांनी चेक करून पाहिलं तर बोलले काही नाही, दूध येतं आहे, तुम्ही बाळाला पाजा, बाळाला ब्रेस्ट बाळाला दूध ते बाळाला ते दूध पाजा, सर्व ठीक होईल. मग आम्ही बाळाला दूध पाजण्याचा प्रयत्न केला. मग हळूहळू ते दूध बाळ दूध पियायला लागलं. थोडंसं रडायचं, मग आई घ्यायची वगैरे अशी जी प्रोसेस होती चालू होती. आणि ठीक झालं सर्व काही. आणि मग आम्हाला मला तिसऱ्या दिवशी डिस्चार्ज भेटला. तिथे ॲक्च्युली नॉर्मली सी सेक्शननंतर तुम्हाला सहा दिवस तरी ठेवतात, सहा दिवसानंतर डिस्चार्ज देतात ॲक्च्युली. बट कोविड असल्यामुळे लवकरात लवकर पेशंटला घरी पाठवत होते, कारण जर कोविडचा काही हे झालं आणि कोविड वगैरे झाला बाळाला किंवा आईला तर त्या कंडिशनमध्ये ट्रीटमेंट खूपच भयानक आहे. म्हणून शक्यतो घरी जितकं जातील तितकं सेफ असतील असं डॉक्टरांचं म्हणणं होतं. तर मला तिसऱ्या दिवशी डिस्चार्ज भेटला आणि आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग आमचं स्वागत वगैरे सगळं झालं खूप छान. आणि एक खूप छान वेगळी फिलिंग होती. म्हणजे तर असा होता माझा डिलिव्हरीचा दिवस. आणि माझ्या मते की तुमची नॉर्मल डिलिव्हरी असो किंवा सी सेक्शन असो, पेन तुम्हाला दोन्हीमध्ये सेमच असणार आहे, कारण स्टिचेस हे नॉर्मल डिलिव्हरीमध्ये पण असतात आणि सी सेक्शनमध्ये देखील असतात. तुम्हाला दोन्ही स्टिचेसची काळजी घ्यावीच लागते. आणि सिझेरियन नंतर पोट बांधणं असू दे किंवा शेकणं असू दे, हे दोन्हीमध्ये करता येतं. कारण माझी जरी म्हणजे माझं जरी सी सेक्शन झालं आहे तरीही मी या गोष्टी केल्यात. पोटही देखील पोट देखील बांधलं होतं मी आणि शेकलं देखील होतं. सो हे नॉर्मल आहे. त्यानंतरच बऱ्याच लोकांना असं वाटतं की सी सेक्शन झालं म्हणजे यार लाईफ टाईम तुम्हाला बॅक पेन सहन करावं लागणार वगैरे, आमची तर नॉर्मल डिलिव्हरी झाली असं बरेच लोक बोलतात. असं अजिबातच नाही आहे. सी सेक्शनच्या एका इंजेक्शनमुळे लाईफ टाईम तुम्हाला बॅक पेन सहन करावं लागेल असं होत नाही. माझ्या मुलाला आता चार वर्ष पूर्ण होतील, म्हणजे माझ्या डिलिव्हरीला चार वर्ष पूर्ण होतील, पण मला कधीही बॅक पेन होत नाही आणि माझ्याकडे बघून कोणाला वाटणारही नाही की माझं सी सेक्शन झालं आहे. सो तुम्ही तुमची बॉडी किती मेंटेन ठेवता, कशा पद्धतीचा आहार घेता, यावर सगळं डिपेंड आहे. सो जरी तुमची नॉर्मल डिलिव्हरी असेल किंवा सी सेक्शन असेल, तुम्ही तुमची काळजी घ्यायला लागा तर सगळं काही ठीक होईल. आणि माझा सल्ला असा असेल की म्हणजे जेव्हा जर तुम्ही प्रेग्नंट असाल किंवा तुमची लवकरच डिलिव्हरी असेल तर जे नॅचरली जे लेबर येतात ना त्याची वाट पहा. इंड्यूस लेबर करण्याचा प्रयत्न करू नका. इन केस जर तुमच्या बाळाला काही प्रॉब्लेम असेल आणि डॉक्टरांनीच हे सजेस्ट केलं असेल तर ठीक आहे, बट जर तुमचं बाळ ओके असेल, काहीच प्रॉब्लेम नसेल तर नॅचरली लेबर येण्याचा प्रयत्न करा. कारण काय होतं, जेव्हा तुम्हाला नैसर्गिकरित्या कळा येतात ना तेव्हा तुमची नॉर्मल डिलिव्हरी होते आणि लवकर होते. पण हे जर तुम्ही कृत्रिमरित्या जसं माझं झालं तसं कराल तर शक्यतो माझ्या मते की बाळ आतून प्रयत्नच करत नाही बाहेर येण्यासाठी. कारण नॅचरली जेव्हा कळा येतात तेव्हा बाळ आतून देखील प्रयत्न करत असतं बाहेर येण्यासाठी आणि या प्रोसेसमध्ये ते होत नाही, म्हणून ती प्रोसेस कुठेतरी चुकते आणि फायनली सी सेक्शन होतं. म्हणून माझा सल्ला हा आहे की तुम्ही नॉर्मल डिलिव्हरीसाठी जर तो जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमची नॉर्मल डिलिव्हरी व्हावी तर सगळ्यात महत्त्वाचं नॉर्मल कॉन्ट्रॅक्शन येण्याची वाट पहा आणि त्यानंतरच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हा. आणि असं काही नसतं की सी सेक्शन नॉर्मल डिलिव्हरीच व्हायला पाहिजे, सी सेक्शनच व्हायला पाहिजे, असं अजिबातच नाही. कोणतीही डिलिव्हरी असू देत, काळजी ही तुम्हालाच घ्यायची आहे, बाळाची सुद्धा आणि स्वतःची सुद्धा. सो स्वतःची काळजी घ्या जेणेकरून तुम्ही रिकवर लवकर व्हाल. आणि सी सेक्शनमध्ये पण तुम्ही त्या सगळ्या गोष्टी करू शकता जे नॉर्मल डिलिव्हरीवाले करतात. त्यानंतर कामं करू शकता, सगळं काही करू शकता. मी तर सगळं काही करते. तर ही होती माझी delivery story. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही आवडलं असेल, काही शिकायला मिळालं असेल, काही अनुभव जे माझे होते ते तुम्हाला आवडले असतील, त्या व्हिडिओला लाईक करा, त्यासोबतच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून कोणत्या टॉपिकवर जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून सांगा. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.